लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर कॉलनीतील सातपूर राजा गणेशाचा ढोल ताशांच्या गजरात आगमन सोहळा आज संपन्न झालेला आहे. सातपूरचं वैभव असलेल्या सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा या गणेशाचं आज उत्साहात आगमन झालेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि मंडळाचे अध्यक्ष धीरज शेळके, स्वागतोत्सुक दीपक लोंढे, संस्थापक अध्यक्ष राजभाऊ खताळे यांच्या संकल्पनेतून हा सोहळा संपन्न झालेला आहे. सातपूर कॉलनीतील नागरिकांचं दैवत असलेल्या सातपूर राजाच्या गणेशाचा ढोल ताशांच्या गजरात आज मिरवणूक सोहळा संपन्न झालेला आहे. दरम्यान यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
सातपूरच्या राजाचं या दिमागदार पद्धतीने या ठिकाणी आगमन सोहळा झालेला आहे. सर्व गणेश भक्त अतिशय तल्लीन होऊन या ठिकाणी नाचत आहेत. सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. गणरायाच्या स्थापनेपासून गणरायाच्या विसर्जनापर्यंत सर्व गणेश भक्त गणरायाची सेवा करतील आणि निश्चितपणाने गणपती बाप्पा हा चांगला आशीर्वाद देऊन प्रत्येक कुटुंबामध्ये वैभव प्राप्त होईल आणि त्या बुद्धीची देवता आहे, शक्तीची देवता आहे. निश्चितपणाने प्रत्येकाला हा गणराय काही.
मला या जाणत्या राजाचा सार्थ अभिमान आहे. लोक नुसते गावात फिरतात, शिवशक्ती भीमशक्ती सर्व धर्म समभाव, पण तुम्हाला जर बघायचं असेल ना ते सातपूर गाव बघा, तिथं लोंढे परिवार आणि शेळके परिवार, शिवशक्ती आणि भीमशक्ती. नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरम पासून तर ईद पर्यंत हे सर्व सण आणि उत्सव अतिशय गुणगौरव ते कायदा सुव्यवस्था राखून आम्ही पाळतो. ह्या सण उत्सवामध्ये आम्ही shivsena, Bhajap, Congress, Rashtrawadi, Manase, Republican Party असा मतभेद करीत नाही. आम्ही जे निर्णय घेतलेला आहे की जे संस्कार आहेत, ज्या परंपरा आहेत, त्याच पद्धतीनं, त्याच ताकदीनं आणि गुणगोविंदानं सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन साजरा करायचा ती परंपरा आहे. लेकरं अतिशय जिद्दीनं आम्ही फक्त त्यांना ताकद देण्यासाठी, त्यांची हिंमत वाढवण्यासाठी, त्यांची बळ देण्यासाठी, होय तुम्ही योग्य करता, आम्ही तुमच्या मागे आहोत.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
या लाडक्या गणरायाचं आगमन या ठिकाणी आज होत आहे आणि आमच्या सर्व लोकप्रतिनिधींना अभिमान आहे. सातपूरचा राजा हे मित्रमंडळ हे अतिशय उत्कृष्टपणे गणरायाचं आगमन या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. दरवर्षी हे मित्रमंडळ गणेश उत्सवामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी 10 दिवस करतं, ज्यामधून समाज प्रबोधन असेल, युवकांसाठी असेल, शालेय विद्यार्थ्यांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, विविध उपक्रम हे मंडळ राबवत असतं. या मंडळाचा आम्हा सर्वच लोकप्रतिनिधींना सार्थ अभिमान आहे. यांच्या हातून हे कार्य अखंड असंच चालू राहो हीच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की सर्वांना सुखाचं आणि सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण करो आणि या 10 दिवसामध्ये गणराया आपली आमच्या सर्व भक्तांकडनं ही सेवा, ही सुपूर्द, ही मनोभावे घेऊ, हीच मी आपल्या सर्वांच्या वतीने गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो एवढीच मागणी मागतो. गणपती बाप्पा मोरया.
उच्च राजाचं आगमन या सातपूर प्रभागात सर्व माझे प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी समेत होत आहे. आपल्या प्रभागातील संपूर्ण जगातील काळजी हा गणपती बाप्पा घेत असतो. तो सर्व नागरिकांना सुखाचं, समाधानाचे, आरोग्याचे, आयुष्याचे आयुष्य लाभो ही गणपती चरणी प्रार्थना करते. आणि इथे सर्व नागरिकांनी जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल पत्रकार बंधू आणि आमचे बडगुजर साहेब, प्रकाश अण्णा लोंढे साहेब, विलास अण्णा शिंदे, धीरज भाऊ शेळके याने हा उपक्रम जवळजवळ 10-12 वर्षापूर्वी चालू केलेला. पण मला असं म्हणायचं आहे की 14, 15 आणि 16 या वर्षी पण आम्हाला गणपतीचा मान मिळाला, बक्षीस मिळालं. तसेच 10 वर्षांनी सुद्धा गणपती रायाने.
या मिरवणूक सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, रिपाईंचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, नरेश सोनवणे, निवृत्ती इंगोले, खानदेश मराठा मंडळाचे सातपूर विभागीय अध्यक्ष राजू पाटील, सामाजिक कार्यकर्ते रमेश साळुंके, विजय तुपलोंढे, विजय वाडेकर, समाधान देवरे, चेतन खैरनार आदी उपस्थित होते. त्याचबरोबर माजी नगरसेविका तथा माजी प्रभाग सभापती उषा शेळके यांची देखील याप्रसंगी उपस्थिती होती. तुषार ढेपले, nashik news, Nashik.